सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. तरुणांच्या हाताला काम मिळावं या उद्देशानं गगनबावडा तालुक्यातील कोदे इथं कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषी पूरक सहकारी संस्थेची स्थापना झाली. या संस्थेच्या प्रगतीचा आलेख सातत्यानं उंचावत आहे. आता संस्थेकडील ठेवींची वाटचाल शंभर कोटींच्या दिशेनं सुरू आहे. राष्ट्रीयकृत बँकांच्या अटी शर्थींमुळे अनेक शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी कर्ज मिळत नाही. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना खाजगी सावकारांकडे हात पसरावे लागत होते. त्यातून शेतकऱ्यांची पर्यायानं कर्जदारांची पिळवणूक केली जायची. या पिळवणुकीतून शेतकऱ्यांची सुटका व्हावी या उद्देशानं विलास पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय सहकारी संस्थेची स्थापना केली. गगनबावडा तालुक्यातील कोदे इथं रोवलेलं रोपटं आता वटवृक्ष झालंय. या संस्थेच्या जिल्ह्यात चाळीस शाखा असून दोनशे साठ तरुणांच्या हाताला काम मिळालंय. संस्थेच्या सभासदांसाठी कृषी कर्ज, वाहन, मध्यम मुदत, सोने तारण अशी विविध प्रकारची कर्ज दिली जात आहेत. संस्थेच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आकर्षक व्याजदर जाहीर केलाय. कोणत्याही तालुक्यातील सभासदाला मध्यम मुदत आणि पीक कर्ज देण्याची सोय केली आहे. सोने खरेदीसाठी प्रति ग्रॅम सात हजार पाचशे कर्ज दिलं जात आहे. पुढील काळात सोने तारण कर्ज योजनेसाठी प्रति ग्रॅम आठ हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. संस्थेची वाटचाल दमदारपणे सुरू असून ठेवींची वाटचाल शंभर कोटींच्या दिशेनं सुरू असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विलास पाटील यांनी दिली. संस्थेच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त सोनं खरेदीसाठी कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या नव्या योजनेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.